ज्ञानप्रबोधिनी व छात्र प्रबोधन पुणे व मातृमंदिर विश्वस्त संस्था दिल्ली यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित करण्यात आलेल्या राज्यस्तरीय अभिवाचन स्पर्धेत आम्ही जनकल्याण निवासी विद्यालयातील विद्यार्थिनी सहभागी झालो आहोत. छात्र प्रबोधनमधल्या निवडक साहित्याची गुंफण करून कविता, कथा, ललित लेख अशा विविध साहित्य प्रकाराचा समावेश या संहितेत केला आहे. गटातील सर्व सहकाऱ्यांचा परिचय करून घेऊया. नमस्कार, मी सिद्धी भागवत शेळके, वर्ग नववी.
मी अक्षरा शशिकांत निगुट, वर्ग नववी.
मी गायत्री सुनील रोडगे, वर्ग आठवी.
मी समृद्धी दत्ता चौधरी, वर्ग आठवी.
मी अनुष्का अमोल ठोंबरे, वर्ग आठवी.
मी गार्गी माधव तांबरे, वर्ग आठवी.
मी कादंबरी बालाजी वीर, वर्ग नववी.
मी सिद्धी सुधाकर कुरुंद, वर्ग नववी.
नमस्कार रसिक हो, आपल्या सर्वांना प्रेरणादायी ठरणारा व प्रत्येकाच्या जीवनात यशाला आकार देणारा, धाडसी जीवनाचा उच्चांक ठरवण्यासाठी महत्त्वपूर्ण असलेला असा आम्ही विषय घेऊन आलो आहोत. लाभली असती तुला गे गरुडाचे पंख सोनेरी, संकटाचे पर्वत लंघुनी घेई दूर भरारी, घेई दूर भरारी. ही सृष्टी नवरंगाने नटलेली आहे. ढगाळलेल्या आकाशात काळ्या कुट्ट ढगांचे वर्चस्व आहे. तेथेच पक्ष्यांच्या थव्यांचे वावरणे सुरू असते. त्या सर्व पक्ष्यांना काळ्या कुट्ट ढगांची मुळीच भीती नसते. ते मुक्तपणे आकाशात सैर होत असतात, कारण त्यांना विश्वास असतो भरारी घेतलेल्या त्यांच्या पंखावर. चला तर मग मंडळी, आपण देखील घेऊया उंच भरारी.
आयुष्य म्हटलं की त्यात अडचणी, संकटे, संघर्ष या सर्व गोष्टी येणारच. तेव्हा संकटे, अडचणी किंवा संघर्ष निर्माण झाल्यावर डगमगून न जाता त्याला निर्भीडपणे सामोरे जायला पाहिजे. आपल्याला ध्येयप्राप्तीसाठी रात्रंदिवस एक केला पाहिजे. ध्येय साध्य करणे कितीही कठीण असो, जर आत्मविश्वास असेल तर अशक्य असे काहीच नाही. असेच विशिष्ट ध्येय डोळ्यासमोर ठेवून अनेक अडथळ्यांवर मात करत स्वकर्तृत्वाच्या बळावर देशातील पहिल्या अंध जिल्हाधिकारी म्हणून ध्येयाकडे वाटचाल केली. अशा या अंध मुलीची अथक प्रयत्नांची यशोगाथा. अथक प्रयत्नांची यशोगाथा हा लेख अश्विन शके एकोणीसशे बेचाळीस, वर्ष एकविसावे, अंक पहिला, लेखक एकनाथ आव्हाड.
प्रांजल पाटील.
उपस्थित ताई.
गोड आवाज कानावर पडला. जाधवबाई मुलींची हजेरी घेत होत्या. त्यांनी मान वर करून पाहिलं तर एक निरागस हसऱ्या चेहऱ्याची मुलगी जागेवर उभी होती. आज तिचा या शाळेतला पहिलाच दिवस. आईबाबांचा हात धरून उल्हासनगर ते दादर एवढ्या लांबचा रेल्वेचा प्रवास करून ती आज या नवीन शाळेत दाखल झाली होती. बाई काही वेळ प्रांजलकडे पाहत राहिल्या, पण प्रांजलला बाईचं काय, वर्गातलं कुणीच दिसत नव्हतं. दिसणार तरी कसं? प्रांजलची दृष्टी गेली होती. डोळ्यासमोर सगळं अंधारच. म्हणूनच तर कमला मेहता दादर अंध मुलीच्या शाळेत तिच्या बाबांनी तिचं नाव पाचवीच्या वर्गात घातलं होतं.
बस खाली प्रांजल.
असं बाईंनी म्हटल्यावर प्रांजल जागेवर बसली. बाईसह वर्गातील सर्व मुलींनी प्रांजलचं स्वागत केलं. शाळा सुटल्यावर जाधवबाई आवर्जून प्रांजलच्या वडिलांना भेटल्या. त्यांच्याकडून प्रांजलची सर्व हकीकत त्यांनी जाणून घेतली.
जन्मतच प्रांजलची दृष्टी अधू होती. तिची दृष्टी कधीही जाऊ शकते असं डॉक्टरांनी जेव्हा प्रांजलच्या आईबाबांना सांगितलं तेव्हा त्यांच्या डोळ्यापुढे क्षणभर अंधार पसरला. तरीही त्यांनी स्वतःला सावरलं. परिस्थितीपुढे हार मानली नाही. बहुतेक हेच गुण पुढे प्रांजलमध्ये झिरपले, रुजले, वाढले. एके दिवशी डोळ्यात पेन्सिल गेल्याचं निमित्त झालं आणि वयाच्या आठव्या वर्षीच प्रांजलची दृष्टी कायमची गेली. शस्त्रक्रिया करून दृष्टी परत आणण्याचा खूप प्रयत्न केला, पण यश मिळालं नाही.
पाचवीच्या वर्गात दाखल झालेली प्रांजल लवकरच शाळेत सर्वांची लाडकी झाली. खूप मेहनती होती ती. प्रत्येक गोष्ट ती आवडीने शिकायची. ब्रेल लिपीतील पुस्तकं वाचायचा तर तिला छंदच जडला. आई बाबा सोमवारी तिला शाळेत आणून सोडायचे. मग शुक्रवारपर्यंत ती शाळेच्याच वसतिगृहात राहायची. तिथेच अभ्यास करायची, गाणं शिकायची, छान छान ऑडिओ बुक ऐकायची. आई बाबा तिला शुक्रवारी शाळेतून घरी घेऊन जायचे. प्रांजलची वाचनाची आवड पाहून घरातले तिला वर्तमानपत्र, इतर पुस्तकं वाचून दाखवायचे. तिचे लाड पुरवायचे. पाच दिवस मुलीला आपल्यापासून दूर शाळेत ठेवणं त्यांच्या जीवावर येई, पण मुलीच्या भविष्यासाठी हा मार्ग त्यांनी निवडला होता. दहावीत उत्तम गुणांनी प्रांजल पास झाली. ही तर सुरुवातच होती. पुढे तिने ठाण्याच्या चंदाबाई कॉलेजमधून कला शाखेतून आपलं शिक्षण सुरू केलं. अनंत अडचणी येत, वेळप्रसंगी आईवडिलांचा धीर सुटायचा, पण प्रांजलनं आपला धीर कधीच सोडला नाही. अभ्यासाच्या कॅसेट ऐकून ऐकून तिनं खूप अभ्यास केला. बारावीच्या परीक्षेत ती पंच्याऐंशी टक्के गुण मिळवून ठाण्यात पहिली आली. आईवडिलांच्या कष्टाचे तिनं चीज केलं. नंतर तिने मुंबईतल्या सेंट झेवियर्स महाविद्यालयात प्रवेश घेतला. तिथं अंध विद्यार्थ्यांसाठी सगळ्या सोयीसुविधा होत्या. काही गोष्टी सोप्या झाल्या. तिथेही ती पदवी परीक्षेतील एका विषयात पहिली आली. यामागे प्रांजलची प्रचंड जिद्द आणि कष्ट होते.
पदवीचं शिक्षण घेत असतानाच तिनं आणि तिच्या एका मित्रानं पहिल्यांदाच यू पी एस सी संबंधी एक लेख वाचला होता. त्यानंतर प्रांजलने यू पी एस सी परीक्षेसंदर्भातील माहिती गोळा करण्यास सुरुवात केली. त्यावेळी तिनं आपल्याला I A S अधिकारी व्हायचं आहे हे कोणालाही सांगितलं नव्हतं, पण मनाशी खूणगाठ मात्र बांधली होती. पुढील शिक्षणासाठी मग तिने दिल्ली गाठली. दिल्लीला एकटं राहून जवाहरलाल नेहरू विद्यापीठातून तिने एम ए एम फिल आणि पी एच डीचा प्रबंध पूर्ण केला. नेट आणि सेट परीक्षा सुद्धा दिली. त्यातही ती उच्च श्रेणीत उत्तीर्ण झाली. एम फिल नंतर तिने नागरी सेवा परीक्षेचा अभ्यास सुरू केला. कॅम्प्युटरवर स्क्रीन रीडर सॉफ्टवेअर इन्स्टॉल करून घेतलं. दृष्टीहीन लोकांसाठी असलेल्या जॉब ॲक्सेस विथ स्पीच या विशेष सॉफ्टवेअरची मदत तिने घेतली. या सॉफ्टवेअरमुळे स्क्रीनवरच्या गोष्टी तिला ऐकता येत. मग अभ्यासाचं साहित्य तिनं पी डी एफ स्वरूपात कॅम्प्युटरवर लोड केलं. असं साहित्य लक्षपूर्वक ऐकून तिनं एकाग्रतेने अभ्यास केला.
अनेकदा हेडफोन लावून तिचे कान दुखायचे. तेव्हा डोळे गेले, आता कानांना काही दुखापत होऊन इजा तर होणार नाही ना, अशी भीती तिला वाटायची. पण डर के आगे जीत है म्हणतात तेच खरं. I A S अधिकारी व्हायचे हा दृढ निश्चय तिला स्वस्थ बसू देत नव्हता. पूर्व आणि मुख्य परीक्षेला तिला लेखनिक मिळाला होता. तिची एक मैत्रीण तिच्याबरोबर यायची. मैत्रिणीचं आणि तिचं चांगलं ट्युनिंग जुळलं होतं. मेहनतीला पर्याय नाही हे प्रांजलला ठाऊक होतं. अथक प्रयत्नातून ती मुख्य परीक्षा उत्तीर्ण झाली. मुलाखत दिली आणि पहिल्या प्रयत्नात तिचा सातशे त्र्याहत्तरावा क्रमांक आला. मग ती पुन्हा परीक्षेला बसली, उत्तीर्ण झाली. मुलाखतीचं तिला बोलावणं आलं, त्यातही ती पास झाली आणि मग एकशे चोवीसवा रँक तिला मिळाला. देशातील पहिल्या दृष्टहीन महिला I A S अधिकारी प्रांजल पाटील यांनी दोन हजार एकोणीस साली तिरुवनंतपुरम येथे उपजिल्हाधिकारी पदाची सूत्रे हातात घेतली. प्रांजल या केरळ कॅडरमध्ये नियुक्त होणाऱ्या पहिल्या दृष्टहीन I A S महिला अधिकारी ठरल्या. या धवल यशाचा मार्ग मात्र प्रचंड खडतर होता.
आज कमला मेहता दादर या अंध मुलींच्या शाळेत शिक्षक, शिपाई सर्वांचीच लगबग चालली होती. शाळा सजवली होती. पोलीस यंत्रणा सज्ज होती. तेवढ्यात
आल्या आल्या पाहुण्या आल्या.
दाराकडून आवाज आले आणि गाडीतून प्रांजल पाटील तिच्या सहकाऱ्यांसह उतरल्या. त्यांना पाहून शाळेतले सर्वच आनंदले. प्रांजलला ओवाळले गेले. व्यासपीठावर सन्मानाने बोलावले गेले. जाधवबाई व्यासपीठावरून म्हणाल्या,
मुलींनो, तुम्हा मुलींच्या यशातच आपल्या कमला मेहता शाळेचं यश दडलेलं आहे असं मी नेहमी म्हणते. आज त्याची प्रचिती आली. आपल्या शाळेचा नावलौकिक सर्वदूर पोहोचवला तो आपल्या शाळेतील प्रांजल पाटील या गुणी विद्यार्थिनीने. तिचे कष्ट, तिचा आत्मविश्वास आणि तिची जिद्द पाहून थक्क व्हायला होतं. आपली शाळा आणि आम्ही सर्व शिक्षक या गुणी विद्यार्थ्यांविषयी कर्तृत्व पाहून धन्य झालो आहोत. तिचा सत्कार करताना खरोखरच आमच्यावर अभिमानाने भरून आलेला आहे.
जाधवबाईंचा कंठ दाटला. त्यांना पुढे बोलताच आले नाही. मग टाळ्यांचा गजर कितीतरी वेळ होतच राहिला. प्रांजलचे आईबाबा दूर उभे राहून आपल्या मुलीचं कौतुक डोळ्यात साठवत होते आणि शाळेच्या यशात एक मानाचा शिरपेच खोवला जात होता.
प्रत्येकाचं ध्येय निश्चित असायला हवे. ध्येयाची वाटचाल कायम सुरू असावी. ध्येयप्राप्तीसाठी थांबणे हा पर्याय नाही. का तर पळणारच आहे, आपण कशाला थांबायचे? आपणही काळासोबत प्रवाहित व्हायचे. ध्येय प्राप्त करताना अनेक अनुभव येत असतात. तेच अनुभव आपल्याला शिक्षकाप्रमाणेच मार्गदर्शन करत असतात. असेच मार्गदर्शन करणारी कविता निश्चयाला यश लाभता. निश्चयाला यश लाभता ही कविता सौरशके एकोणीसशे एक्केचाळीस, वर्ष विसावे, अंक तिसरा, कवी साईनाथ पाचरणे.
इवल्या इवल्या डोळ्यांमध्ये ध्येयाची स्वप्न ठेवली, वेड्या वाकड्या डोंगरवाटा ओलांडल्या काजळ पावली. गंध मातीचा हुंगीत गेलो, झुडपामधुनी पाऊल वाट, आभाळालाही द्यावी लागली माझ्यासाठी मग झुंझ पहाट. शुभ्र झऱ्याचे खळखळ पाणी, त्यात शोधली अक्षरगाणी, सूर्यकिरणाच्या तेजासम ओठी स्फुरली झुळझुळ वाणी. उंच चढणीला सकाळ झाली, प्रकाशाची ऊब नितळ, मुसाफिरीत जरी पहाड आले तरी लंघिले काळे कातळ. शिखरावरती उभे राहता आभाळाला हात लागला, निश्चयाने यशही लाभता, काळोख मागला विरून गेला, काळोख मागला विरून गेला.
आपल्या भारत देशामध्ये गरीब व मध्यमवर्गीय लोकांची संख्या मोठ्या प्रमाणात आहे. गरीब व मध्यमवर्गीय मुलांना शिक्षणाची आवड असते, परंतु ते परिस्थितीमुळे पुढे शिकू शकत नाही. अशीच एक मुलगी तिच्या कठीण परिस्थितीमुळे पुढे शिकू शकत नाही, परंतु एक व्यक्ती तिच्या मनात शिक्षणाची उमेद निर्माण करतात. ती देखील मनापासून अभ्यास करते, त्यामुळे तिच्यापासून यश देखील दूर राहत नाही. असा हा लेख घरभर दरवळणारा सुगंध. घरभर दरवळणारा सुगंध हा लेख सोळ शके एकोणीसशे त्रेचाळीस, वर्ष सहावे, अंक दुसरा, लेखक एकनाथ आव्हाड.
मुलांच्या मामाच्या लग्नासाठी कराडला गेलेले रघुनाथराव, त्यांची पत्नी सावित्री, त्यांची मुलगी क्रांती आणि मुलगा प्रणव असे चौघीजण रेल्वेने सकाळी दहाच्या सुमारास मुंबईच्या दादर स्टेशनवर उतरले. मग स्टेशनवरून वांद्रे येथील त्यांच्या घराकडे ते टॅक्सीने निघाले. घराजवळ आले, पण वाटेत भरपूर ट्रॅफिक. नेमका मोठा सिग्नल लागला. टॅक्सी थांबली. तशी एक मुलगी टॅक्सीच्या खिडकीत डोकावत रघुनाथरावांना आर्जवाने म्हणाली,
साहेब, गजरे घ्या ना घरच्यांसाठी.
टॅक्सीतील सर्वांचेच लक्ष त्या मुलीकडे गेले. साधारण क्रांतीच्याच वयाची ती मुलगी, अंगभर कुर्ता पायजमा, समोरून कमरेपर्यंत वेढून घेतलेली ओढणी आणि हातात गजऱ्यांची छोटी टोपली. रघुनाथरावांनी त्या मुलीला विचारले.
काय ग, काय नाव तुझं? शाळेत जातेस का?
साहेब, माझं नाव पुष्पा. जात होते मी शाळेत, पण आता नाही जात. मध्ये सुटली हो माझी शाळा.
का ग, कशी काय?
रघुनाथरावांच्या पत्नीने सहजपणे विचारले.
काय झालं, गेल्या वर्षी नववी पास होऊन मी दहावीत गेले आणि माझे वडील वारले. मग माझी शाळा पडली मागे आणि घराची जबाबदारी आली पुढे. घरी लहान भाऊ असतो. आता आई बसल्या बसल्या गजरे वळून देते आणि मी ते नाक्यावर सिग्नलवर विकते. घ्या ना गजरे, स्वस्त आहेत. दहा रुपयाला एक, पन्नास रुपयाला सहा देईन, एक जास्त.
मुलगी आर्जवाने म्हणाली.
सगळे गजरे मोज बघू किती आहेत ते आणि सांग मला पटकन किती पैसे होतील त्याचे. लवकर सांग, नाहीतर सिग्नल जाईल.
मुलीने पटकन टोपलीतील सगळे गजरे मोजले, बोटावर चटचट हिशोब केला आणि घाईतच म्हणाली.
चारशे पन्नास रुपये होतील साहेब.
रघुनाथरावांनी पटकन खिशातून पाचशेची नोट काढून त्या मुलीच्या हातावर ठेवली. मुलगी आनंदाने म्हणाली.
देवच पावला, आज लवकर घरी जायला मिळेल.
मुलीने मग पटकन ओढणीच्या टोकात बांधून ठेवलेल्या पैशातून पन्नास रुपये काढून त्यांना परत केले. तसे रघुनाथराव म्हणाले,
राहू दे राहू दे, ते पन्नास रुपये ठेव तुला, आमच्याकडून तुला बक्षीस.
नको नको साहेब, असे फुकटचे पैसे घरी नेले तर आई रागवेल.
ती म्हणाली.
कोंड्याचा मांडा करून खायची पाळी आली तरी चालेल, तो गोड म्हणून खाऊ, कारण त्याला कष्टाची चव असेल. पण फुकटची पुरणपोळी सुद्धा आमच्या घरी गोड लागणार नाही.
त्या मुलीचं बोलणं, तिचा स्वभाव आणि तिचा स्वाभिमान पाहून रघुनाथराव आणि त्यांची पत्नी सावित्री प्रभावित झाली. रघुनाथराव म्हणाले,
हे बघ पुष्पा, तू मध्येच शाळा थांबवू नकोस. तू बाहेरून दहावीच्या परीक्षेला बस. सतरा नंबरचा फॉर्म भर. हे माझं कार्ड घे. मी रमाबाई कॉलनी वसंत विहार बिल्डिंगमध्ये राहतो. तू नक्की ये तुझ्या आईला घेऊन. मी तुझा दहावीच्या परीक्षेचा फॉर्म भरण्याची व्यवस्था करतो.
मुलीनं कार्ड हातात घेतलं. तिचा चेहरा उजळला. तेवढ्यात सिग्नल सुटला. जाऊच्या टॅक्सीतून मागे वळून वळून क्रांती आणि प्रणव त्या मुलीकडे पाहत होते. त्यांनाही त्या मुलीचं खूप कौतुक वाटलं. घरी आल्यावर आता एवढ्या गजऱ्यांचे करायचे काय, हा सुरुवातीला साऱ्यांना पडलेला प्रश्न क्रांतीने चुटकीसरशी सोडवला. तिने आजी आजोबांच्या फोटोला गजरेच माळले. देवाऱ्यालाही गजऱ्यांचे तोरण तयार केले. देवाऱ्यातल्या देवांच्याही गळ्यात गजरे घातले. शेवटी दोन गजरे उरले. क्रांतीने एक गजरा दिला आईला आणि दुसरा ठेवला स्वतःला. बाबा म्हणाले,
क्रांती, तुझी गजऱ्याची आयडिया बाकी झाक.
दिवसभर गजऱ्यांचा सुगंध घरभर दरवळत राहिला आणि पुष्पाचा चेहरा आणि तिचं लाघवी बोलणंही घरात सर्वांना आठवत राहिले. या गोष्टीला चार पाच दिवस झाले असतील. तोच एक एक रविवारी संध्याकाळच्या वेळी दारावरची बेल वाजली. प्रणवने दार उघडले तर दारात तीच गजरेवाली मुलगी, तिच्या हातात एक कापडी पिशवी आणि तिच्यासोबत एक बाई होती. सोबत एक लहान मुलगा तिचं बोट धरून उभा होता. प्रणव लगेच म्हणाला,
बाबा, ती गजरेवाली मुलगी आली आहे.
आई दारात आली आणि म्हणाली,
अरे, तिचं नाव पुष्पा आहे. या, आत या.
सगळे आत आले. पुष्पाने लगेच तिच्या आईची आणि लहान भावाची ओळख करून दिली. तिची आई म्हणाली,
आमच्या पुष्पाला तुम्ही सिग्नलवर भेटल्या आणि तिची शिक्षणाची इच्छा पुन्हा जागी झाली साहेब. तिचा बा वारला आणि तिची मधीच शाळा सुटली बघा. तिने शिकावं असं मला खूप वाटतंय, पण मार्गच सापडत नव्हता. घरी बसून बाहेरून परीक्षा घ्यायची सोय आहे म्हटल्यावर जीव हरकला माझा. माझी पुष्पा गुणाची पोर आहे. घरी काम करून अभ्यास बी करेल आणि गजरे विकून चार पैसे बी मिळेल. अभ्यासात हुशार आहे आणि कष्टाळू बी खूप आहे.
आई लेकीचं तोंड भरून कौतुक करत होती.
पण एक वर्ष मध्येच बुडाले तिचं. चालेल ना व?
आईनं काळजीने विचारलं.
होय होय चालेल, काही काळजी करू नका. अहो, दहावी पास झाली की यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठातून ती पुढचं शिक्षण सुद्धा काम करून पूर्ण करेल.
पुष्पाची आई उत्साहानं म्हणाली.
मग तर देवच पावला. मी पोरीला खूप शिकवेन. पण साहेब, आता दहावीसाठी किती खर्च येईल म्हणायचा?
खर्चाची नका काळजी करू. माझ्या ओळखीची एक सामाजिक संस्था आहे, ती करेल मदत. आणि आम्ही सुद्धा आहोतच की.
नको नको साहेब. अहो, सणावाराला कुणाकुणाच्या मदतीनं पोतभर झेंडूची फुलं आणतो आम्ही. मग त्या झेंडूच्या फुलांच्या मायलेकी रातभर जागून तोरणं बनवतो व नाक्यावर बसून विकतो. रोजच्यापेक्षा सणावाराला पैसे जास्त मिळतात बघा. साठवून ठेवलेत पोरींना बँकेत.
अहो, लोक मदती मागतात आणि तुम्ही चक्क मदत सरळ नाकारता.
बाबा म्हणाले.
वाईट वाटून घेऊ नका साहेब. आमच्यापेक्षाही खूप गरजू असतील, त्यांच्या कामी येईल ना ती मदत. म्हणून सध्या नको आम्हाला. पुढं काही लागलं आणि आमच्यापाशी नसलं तर आम्ही तुम्हाला सांगू की नक्की.
रघुनाथरावांना त्या मुलीबरोबरच तिच्या आईच्या विचारांचंही कौतुक वाटलं. विनाकारण फुकटची मदत लाटणारे भोवताली किती जण असतात, पण या मायलेकी वेगळ्याच. मुलीमध्ये तिच्या आईचेच गुण उतरले. खान तशी माती म्हणतात तेच खरं. रघुनाथरावांनी पुष्पाचे कागदपत्रे पाहिले. आईने सर्वांसाठी चहा आणि बिस्किटे आणली. संकोचाने तिघांनी चहा प्यायला तोपर्यंत लगेच ते म्हणाले,
शंभर टक्के पुष्पा यावर्षी दहावीच्या परीक्षेला बसणार. मी तिचा फॉर्म क्रांतीच्या शाळेतूनच भरतो. काही काळजी करू नका.
पुष्पाच्या आईने सर्वांचे आभार मानले आणि आनंदाने ते घराबाहेर पडले. रघुनाथरावांनी दुसऱ्याच दिवशी शाळेत जाऊन पुष्पाची सर्व माहिती शाळेला दिली. दहावीच्या परीक्षेला बाहेर बाहेर बाहेरून बसण्याचा तिचा फॉर्म देखील भरला. इकडे पुष्पाने दहावीची पुस्तकं आणून अभ्यासाला सुरुवातही केली. कामातून वेळ मिळाला की ती तिच्या हातात हमखास पुस्तक दिसायचं. आणलेल्या नडलेल्या गोष्टी ती क्रांतीला, प्रणवला आणि त्यांच्या वडिलांना विचारायची. कधी कधी त्यांच्या घरीच अभ्यास करत बसायची. झालेल्या भागावर सर्व प्रश्नपत्रिका सोडवायची. मन लावून ती अभ्यास करायची. असं म्हणतात की कोणतीही गोष्ट मनापासून केली की यश त्याच्यापासून फार काळ दूर राहू शकत नाही. पुष्पाच्या बाबतीतही तेच झालं.
एकदाची बोर्डाची परीक्षा सुरू झाली. मग मात्र गजरे विकणं बंद. फक्त अभ्यास एके अभ्यास. सर्व पेपर छान गेले. पुष्पाला हायसं वाटलं आणि आईला पोरीचं कौतुक. शेवटी परीक्षेचा निकाल लागला. पुष्पाला चक्क नव्वद टक्के गुण मिळाले. तिचा आनंद गगनात मावेनासा झाला. आईच्या डोळ्यातून तर सतत आनंद अश्रूच वाहत होते. पेढे घेऊन मायलेकी सकाळीच रघुनाथरावांच्या घरी आली. सोबत ताज्या मोगऱ्याचे चार पाच गजरे आणले. पुष्पाला रघुनाथरावांच्या त्यांच्या पत्नीच्या पाया पडली. रघुनाथरावांना पेढे देताना ती म्हणाली,
काका, याचे श्रेय याचे सारे श्रेय आपलेच आहे. आपण माझ्या मनात शिक्षणाची उमेद जागवली, मार्ग दाखवला, आपण घालून दिलेल्या वाटेवरून गेले, म्हणूनच मी शिकू शकले. आणि हो, आता यापुढेही शिकणार, उठणार नाही, माखणार नाही, शिक्षणाचा वसा सोडणार नाही.
तिच्या या वाक्यावर घरातील सर्वांनीच टाळ्या वाजवल्या. पेढ्यांची चव सर्वांच्या जिभेवर खूप वेळ रेंगाळत राहिली आणि त्यांनी सोबत आणलेल्या गजऱ्यातील मोगऱ्यांचा सुगंधही पुष्पाच्या यशाची कहाणी सांगत घरभर दरवळत राहिला.
शिक्षक आणि विद्यार्थी यांच्या सुंदर नात्याची ही कविता आहे. शिक्षकांनीच एकेकाळी शिकवलेली मूल्ये, केलेले संस्कार विद्यार्थी संकटकाळी उपयोगात आणत आहे. संस्काराचे वर्तुळ पूर्ण करणारी, पडझडीत आनंददायी, ऊबनी उमेद देणारी ही कविता आहे. रात्रंदिनी अमर युद्धांचे युद्धाचे प्रसंग हे तुकोबांचे शब्द. युद्धाच्या प्रसंगी कणाहीन न होता फक्त लढत राहण्याची प्रेरणा तितकीच महत्त्वाची आहे. कणा ही कविवर्य कुसुमाग्रजांची एक प्रेरक कविता. अश्लेषा महाजनांनी या कवितेचा रसस्वाद केला आहे. ही कविता सौर शके एकोणीसशे त्रेचाळीस, वर्ष सातवे, अंक दुसरा.
ओळखलत का सर मला, पावसात आला कोणी? ओळखलत का सर मला, पावसात आला कोणी? कपडे होते कर्दमलेले, केसांवरती पाणी. क्षणभर बसला नंतर हसला, बोलला वरती पाहून. क्षणभर बसला नंतर हसला, बोलला वरती पाहून. गंगामाई पाहुणी आली, गेली घरट्यात राहून. माहेरवाशीन पुरीसारखी चार भिंतीत नाचली. माहेरवाशीन पुरीसारखी चार भिंतीत नाचली. मोकळ्या हाती जाईल कशी, बायको मात्र वाचली. भिंत खचली चूल विझली, होते नव्हते नेले. भिंत खचली चूल विझली, होते नव्हते नेले. प्रसाद म्हणून पापण्यांवरती पाणी थोडे ठेवले. कारभारणीला घेऊन संगे सर आता लढतो आहे. कारभारणीला घेऊन संगे सर आता लढतो आहे. पडकी भिंत बांधतो आहे, चिखलगाळ काढतो आहे. खिशाकडे हात जाताच हसत हसत उठला. खिशाकडे हात जाताच हसत हसत उठला. पैसे नको सर, जरा एकटेपणा वाटला. मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा. मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा. पाठीवरती हात ठेवून फक्त लढ म्हणा. पाठीवरती हात ठेवून फक्त लढ म्हणा.
झाशीची राणी म्हटले की रणांगणावर लढणारी राणी लक्ष्मीबाई आठवते. काळ व परिस्थितीनुसार तिच्या युद्ध करण्याच्या नीतीमध्ये बदल होत गेले. सद्यस्थितीला प्रत्येक समाजातल्या मुलीने झाशीची राणी लक्ष्मीबाई यांच्याप्रमाणे नेतृत्व, स्वावलंबी हा गुण विकसित केला पाहिजे, कारण ही आता काळाची गरज आहे. अशीच एक धाडसी मुलगी धैर्याने डगमगून न जाता निर्भीडपणे एकटी सामोरे गेली. अशीही तिची कथा झाशीची राणीच आहेस तू. ही कथा सौर शके एकोणीसशे पंचेचाळीस वर्ष तेवीस अंक सातवा, लेखिका सुनीला गोंधळेकर.
आज गीता एकदम आनंदात होती. आज काय जेवायला करायचं, कधी जेवायचं, कधी झोपायचं, किती वेळ लोळायचं, उठायचं कधी, कोणी तिला सांगणार नव्हतं. हेच कर, ते कशाला आता, बरं नाही दिसत वगैरे वगैरे सांगायला घरी कोणी नव्हतं. आता तीन दिवस गीता घरी एकटीच होती. आईबाबांना महत्त्वाच्या कामासाठी कोकणात जावं लागलं. गीताची चाचणी परीक्षा होती, त्यामुळे तिला जाता येणार नव्हतं. आहा, अशी संधी परत परत येत नाही. हे स्वातंत्र्य गीताला पूर्ण अनुभवायचं होतं. म्हणून तर मावशीला कशाला बोलवतेस, त्यात तिचे सासरे पण आजारी आहेत, नको तिला त्रास, असं म्हणत गीताने समजूतदारपणा दाखवला. गीता आता नववीत असल्याने वयाप्रमाणे तिची वाढलेली समज बघून आईला तिचं कौतुक वाटलं.
आई बाबा निघाल्यावर तिने दार व्यवस्थित बंद केलं. स्वयंपाकघराचा ओटा स्वच्छ केला. खोल्यांमधले दिवे पंखे बंद केले. तिच्या खोलीत आली. गीताने उशिरापर्यंत झोपायचे किंवा लोळत तरी पडायचे असं ठरवलं होतं. पण सहा वाजता घराची बेल वाजली. तिसऱ्यांदा बेल वाजल्यावर उठायलाच लागलं. तिने जरा घुशागतच दार उघडलं. दारातला मुलगा तिच्याकडे बघत म्हणाला,
दूध.
भैया दो दिन दूध नहीं चाहिए, बताया था. दोन दिवस आई बाबा नाही आहेत ना, म्हणून दूध नको.
तिनं त्याला नीट समजावून सांगितलं.
अच्छा, मम्मी पापा नहीं है क्या? अच्छा है.
त्या मुलाचं हे बोलणं गीताला आवडलं नाही.
अच्छा है मतलब?
तिला जरा चिडून विचारलं.
नहीं, कुछ नहीं.
तो पटकन म्हणाला. गीतानं दार नीट लावून घेतलं. आता झोप उडाली होती. ती आवरायला लागली. परीक्षेची तयारी करताना दहा वाजले. तिने दप्तर नीट भरलं. सगळं घेतलं आहे का हे बघायला आई नव्हती, त्यामुळे तिनेच परत एकदा सगळं चेक केलं. किल्ली खालच्या मजल्यावरच्या काकूंकडे देऊन निघाली. अरे, हा दूधवाला मुलगा अजून गेटपाशी उभा आहे. भैयाला बघून गीताच्या मनात विचार आला.
भैया अभी तक सब लोगों के घर में दूध नहीं दिया क्या?
तिनं हसून विचारलं. तो एकदम गडबडला.
दुका दुकानामध्ये जा मग.
ती म्हणाली. वॉचमॅन काका हे पाहत होते. त्यांनी तिला हलकेच सांगितले,
जाऊ दे बेटा, तुझा पेपर आहे ना आज, छान लिही. आता पटकन शाळेत जा बरं. किती वाजता येणार घरी?
एक तरी वाजेल काका.
गीताने सांगितलं. अजूनही दूधवाला भैया तसंच उभा राहिला होता.
शाळा संपल्यावर सपना, लीना आणि गीता गप्पा मारत निघाल्या. तेवढ्यात लीनाचा भाऊ आला.
बसा, तुम्हाला सगळ्यांना घरी सोडतो.
कारचं दार उघडत अनिल म्हणाला. लीनाने चला ग अशी हाताने खूण केली.
कशाला, घर जवळच तर आहे, जाते चालत.
गीता म्हणाली.
रोज चालतच जाता की तुम्ही, आज इथूनच जातोय म्हणून सोडतो तुम्हाला. बसा सगळ्याजण.
अनिलने आग्रह केला म्हणून सपना आणि गीता मागच्या सीटवर बसल्या. पुन्हा गप्पा चालू झाल्या. लीना म्हणाली.
दादा, आजचा पेपर सोपा गेला रे. तू काल समजावून सांगितलंस त्याचा खूप उपयोग झाला. ए, उद्या तर गणिताचा पेपर आहे, मला तर जाम भीती वाटते.
त्यावर गीता म्हणाली.
लीना, तुला गणित अवघड जातं ना, तू माझी वही घेऊन जा. त्यात सोडवलेले सगळे गृहपाठ बघितलेस ना की तुला भीती वाटणार नाही. माझं घर आलंच, थांबणार का गाडी इथे? लीना ये ग मग.
त्या दोघींना बाय करून गीता वळाली. तर काय, गेटच्या थोडं पुढे तो दुधवाला भैया आणि त्याचे काही मित्र तिथेच उभे होते. हे इथे काय करतायत? गीताच्या मनात आलं.
तिचा अभ्यास छान झाला होता, तसाच पेपर पण मनासारखा गेला होता. आज खालून जाताना श्रीखंड घेऊन जाऊ, तिने मनाशी ठरवलं. दुकानातून श्रीखंड घेऊन तिने काकूंकडून किल्ली घेतली. काकूंनी तिला विचारलं.
थालीपीठ खाणार का?
गीताने उभ्या उभ्या थालीपीठ घेतलं. मग तिने श्रीखंडाचा डबा उघडला आणि काकूंना म्हणाली,
काकू घ्या यातलं थोडं.
राहू दे ग, तुला भूक लागली असेल ना.
काकू म्हणाल्या. घरी आल्या आल्या ती मस्त श्रीखंड पोळी खायला बसली. पहिला घास तोंडात जाताच.
तिला आहा वाटलं. आता उद्याचा अभ्यास पण छान होईल. दोन घास पोटात जाताच तोच दारावरची बेल वाजली. आता यावेळी कोणाला असेल? आज घरात ती एकटीच, म्हणजे दार उघडायला तिला जायला हवं. नाहीतर परीक्षेहून आल्यावर आईनं तिला अजिबात उठू दिलं नसतं. गीता नाईलाजाने दरवाजाकडे गेली. दार उघडणार तोच तिला बाबांचे शब्द आठवले.
गीता, एकदम दार उघडायचं नाही. आधी कोण आहे ते विचारायचं. शक्यतो तिथूनच काय काम आहे विचार. कुणालाही उत्साहाच्या भरात एकदम दार उघडू नकोस.
गीताने दार न उघडताच विचारलं, पण पलीकडून काहीच उत्तर आलं नाही.
कोण आहे?
तिनं परत एकदा तोच प्रश्न विचारला, पण जणू तिथं कोणीच नव्हतं. खायला बसावं म्हणून निघणार तोच परत बेल वाजली. कोणीतरी आला आहे तर उत्तर का देत नाही मग? तिने दार थोडं किलकिल करून बघितलं. तर काय, मग अशी गेटपाशी असलेली ती चार पाच मुलं तिथे उभी होती.
काय पाहिजे?
तिने थोडं रागावून विचारलं,
मावशींनी डाळ आणि पीठ वगैरे मागवलं होतं.
एक जण कारण नसताना दात विचकत म्हणाला आणि आत यायला लागला. आता मात्र गीताला हे काहीतरी वेगळं आहे हे जाणवलं. ती दार लावणार तर तो मुलगा आत शिरायला लागला. गीताला कळेना काय करावं ते, पण तिनं दार घट्ट धरून ठेवलं आणि सगळा जोर लावून पटकन बंद केलं. गीताला घाम फुटला होता, हात थरथरत होते. तोच ती मुलं दार वाजवायला लागली.
अगं दार उघड, डाळ घे ना.
ती दार वाजवत हसत होती. गीता काही न बोलता दाराला पाठ रेटून उभी होती. थोड्या वेळानं पायांचा आवाज आला. ती मुलं गेली वाटतं. गीताला बरं वाटलं. तिनं आता आय होलमधून पाहिलं, पण ते सगळे तिथेच उभे होते. त्यातला एक म्हणाला,
किती वेळ लपून बसेल, आपण दार तोडूया का?
सगळे विचित्र हसले.
बापरे, हे खरंच दार तोडून आत येतील का? आता काय करू? बाबांना फोन करू? नको नको, त्यांना उगीच टेन्शन येईल. आता मलाच काहीतरी करायला हवं.
गीता विचार करू लागली. दुपारच्या वेळेला खालच्या मजल्यावर काकू सोडला तर बिल्डिंगमध्ये कोणी नसतं. तिने वॉचमॅन काकांना हाका मारला, पण त्यांनी ते ऐकूच गेलं नाही. काय केलं तर ही मुलं जातील? गीता विचार करत होती. दारावर आवाज येतच होता. काय करावं, त्यांना कशाची भीती वाटेल? गीताचा मेंदू भराभर विचार करत होता. मलाच काहीतरी करायला हवं, ती स्वतःशी म्हणाली. तिने एकशे एक्क्याऐंशी क्रमांक फिरवला. लगेचच पलीकडून आवाज आला.
कोणती मदत हवी आहे? कोठे राहता?
वगैरे चौकशी आत्मीयतेने केली.
हे महिलांसाठीचे सरकारी मदत केंद्र आहे.
त्यांनी स्थानिक पोलिसांशी फोन केला. लगेच पोलिसांचा फोन आला. एक महिला कॉन्स्टेबल बोलत होत्या. त्या म्हणाल्या,
घाबरू नकोस, फोनवर जोरात पोलीस पोलीस म्हणत राहा. आम्ही पोहोचेपर्यंत बोलत राहा.
गीताने तसंच केलं.
पोलीस काका, लवकर या, मला मदत करा. तुम्ही कुठे पोहोचला आहात?
ती मोठमोठ्यांदा पोलिसांशी बोलत राहिली. तिचा आवाज बाहेर ऐकू गेला असणार.
पोलिसांना बोलावतेस काय? आता खरंच दार तोडतो.
बाहेरून आवाज आला. गीता परत जोरात म्हणाली.
कोपऱ्यावरच आहात का? हो, मी दार उघडणार नाही. लवकर या.
दारावर धक्के मारल्याचा आवाज येतच होता. एक एक क्षण एकेका तासासारखा वाटत होता. गीताने टेबल सरकवत दारापाशी आणून लावला. तेवढ्यात पोलीस व्हॅनचा आवाज ऐकू आला. गीताला एकदम हायसं वाटलं.
लीना आणि तिचा दादा अनिल पण तेव्हाच वहिनी न्यायला आले होते. पोलिसाची गाडी पाहून अनिल आपणहून पुढे पुढे झाला. त्यानंच गीताचं घर कुठं आहे ते दाखवलं. बाहेरची मुलं पोलीस व्हॅनचा आवाज ऐकून घाबरून पळून जायला लागली. त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं. अनिलचीही त्यात मदत झाली. एक महिला पोलीस गीताच्या घरी आल्या. त्यांनी बेल वाजवली, पण गीता अजून घाबरलेलीच होती. ती दार उघडीना. लीनाने गीताला हाक मारली. आवाज ऐकून खालच्या काकू पण आल्या. गीताने घाबरतच दार उघडलं. पोलिसांना, काकूंना आणि लीनाला बघून तिला रडूच कोसळलं. पोलिसांनी गीताचं खूप कौतुक केलं केलं. त्या म्हणाल्या,
शाबास गीता, किती धीराची मुलगी आहेस. हे प्रसंगावधान महत्वाचं आहे. योग्य वेळी आम्हाला फोन करायचं तुझ्या लक्षात आलं. अगं, झाशीची राणीच आहेस तू, आणि आता रडतेस कशाला?
गीताने डोळे पुसले. अनिलने गीताचा पोलिसांबरोबर फोटो काढला आणि या नव्या झाशीच्या राणीला कडक सलाम केला.
धन्यवाद.
धन्यवाद.